नमस्कार रसिक हो, मी लेखिका, कवयित्री, आध्यात्मिक अभ्यासिका, गायिका सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे, आईचा जोगवा. नवरात्री नित्य काही काही जोगवा मागतात. नवरात्रीत नित्य काही काही जोगवा मागतात. देवीला प्रसन्न करत हातात परडी धरतात. देवीला प्रसन्न करत हातात परडी धरतात. परडीत देवीचा फोटो हळदी कुंकू असते. परडीत देवीचा फोटो हळदी कुंकू असते. तेलाची बाटली घेऊन मिठापिठाचे डबे वसते. तेलाची बाटली घेऊन मिठापिठाचे डबे वसते. घरोघरी जाऊन बाई जोगवा मागतात खरे. घरे घरोघरी जाऊन बाई जोगवा मागतात खरे. साबुदाणा शेंगदाणे पिशवीत अगदी भरे. साबुदाणा शेंगदाणे पिशवीत अगदी भरे. सुख शांती समृद्धीसाठी घरात हवी कामना. सुख शांती समृद्धी घरात हवी कामना. त्यासाठीच करतात अंबाबाईची प्रार्थना. त्यासाठीच करतात अंबाबाईची प्रार्थना. त्यासाठीच करतात अंबाबाईची प्रार्थना. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब न विसरता करणे, न विसरता करणे. धन्यवाद. कमेंट्स करणे. धन्यवाद.